मी विभागाचा शिक्षक आमदार असलो तरी या गावचा भूमिपुत्र आहे. जशी शिक्षकांची विक्रमी संख्येनं कामे केली तशीच माझ्या मायभूमीतील कामेही करण्यात मी प्राधान्य दिलं असून आतापर्यंत साठ कोटी रुपये निधी आणून शहरातील विविध रस्त्यांची काँक्रिटीकरणाची कामे पूर्ण केली आहे. अजूनही एकशे पन्नास ते दोनशे कोटी रुपयांची कामे प्रस्तावित आहेत. तालुक्यात शक्य तेवढी कामे आणण्यासाठी मी प्रामाणिक प्रयत्न करेन, असं प्रतिपादन शिक्षक आमदार किशोर दराडे यांनी केलंय. शहरामध्ये आमदार दराडे यांच्या विशेष प्रयत्नानं मंजूर करण्यात आलेल्या अंदाजे आठ कोटी रुपयांच्या कामाचं लोकार्पण करण्यात आलं. यावेळी ते बोलत होते. यावेळी माजी नगराध्यक्ष बंडू क्षीरसागर, माजी नगरसेवक प्रमोद सस्कर, निसार लिंबूवाले, एजाज शेख, दयानंद जावळे, शीतल शिंदे, शिवसेना नेते किशोर सोनवणे, अकबर शेख, शहर अध्यक्ष अतुल घटे, सुनीता लहरे, बबिता कोल्हे, कविता गोसावी, गणेश सोनवणे, सविता कचरे, दीपाली नागपुरे, कैलास मुंडे, प्रशांत शिनकर आदी उपस्थित होते. ठिकठिकाणी फटाक्यांसह ढोलताशांच्या आतिषबाजीत करत औक्षण करत आमदार दराडे यांचं नागरिकांनी स्वागत केलंय. दराडे यांच्या हस्ते जुने पोलीस स्टेशन ते कोर्ट रस्ता, विंचूर रोड पाण्याची टाकी ते दीपक लोणारी घरापर्यंत, स्टेट बँक ते बोरी कंपाऊंड, देवीचा खूण ते जावळे चौक विविध चौकांचं सुशोभीकरण लोकार्पण, लोणार नगर ते गणपती मंदिर, लोणार नगर परिसरातील रस्ते काँक्रिटीकरण, शनी पटांगण ते निलेश पटेल रस्ता काँक्रिटीकरण, बाजारतळ भागातील रस्त्यांचं काँक्रिटीकरण या आठ कोटीच्या कामाचं लोकार्पण तसेच कारखान्यांसमोरील हनुमान मंदिराचे सभा मंडपाचं भूमिपूजन करण्यात आलंय. विभागाचा आमदार असून शिक्षकांच्या प्रश्नांसंदर्भात सातत्यानं भांडत असतो. शिक्षकांना कामातून न्याय दिला म्हणून मला विक्रमी मतांनी पुन्हा विजयी केलं. विधान परिषदेचे आमदार असताना या शहराचा भूमिपुत्र म्हणून या शहरासाठी विकास निधी आणण्याचं काम आपण केलं असून आतापर्यंत साठ कोटींवर निधी शहरांमध्ये आपण काम पूर्ण केलेलं आहे. या तालुक्यासाठी अजूनही दोनशे कोटींचा रुपयांचा निधी आणणार असून निश्चितपणे हे करताना भूमिपुत्र म्हणून मला आनंद असल्याचे यावेळी आमदार दराडे म्हणालेत. या कामानिमित्त त्यांनी शहरांमध्ये पूर्ण पायी फेरफटका मारला. यावेळी अनेक नागरिकांनी त्यांना जागोजागी थांबून आपल्या समस्या मांडल्या. विंचूर रोड पाण्याच्या टाकीचं उद्घाटन माजी सभापती रामदास काळे यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी सुहास अलकट, कुलदीप परदेशी, संकेत सोनवणे, प्रमोद बोडके, योगेश गंडा, प्रतीक हेबांडे, मकरंद तक्ते, विजय गोसावी, सुनील पवार, पवन लोणारी, नितीन गायकवाड, प्रतीक जाधव आदींसह नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
सर्व उपस्थित नागरिक, महिला आणि बंधू भगिनींनो,
वहिनी नमस्कार.
आज एक आनंदाची गोष्ट आहे की आपल्या परिसरातील अतिशय महत्वाचा हा सात फुटी रोड जो आहे, या विभागातून अगदी पारेगावपर्यंत जाणारा हा रस्ता आहे. हा अतिशय महत्वाचा रस्ता जो येवल्या शहरात या रस्त्यावर लक्ष लागलेलं आहे आणि आता अतिशय रुंद असा रस्ता, याचं काम माननीय आमदार किशोरभाऊ दराडे यांनी यासाठी एक कोटी पन्नास लाख रुपये धरलेले आहेत आणि त्यानंतर हे रस्त्याचं काम सुरू झालेलं आहे, पूर्ण पूर्ण झालेलं आहे. एक बाजू
नाही, ते कोर्ट मॅटर.
तर काही कोर्ट मॅटर असल्यामुळे काही थोडासा काम झालेलं नाही. ते ज्या वेळेला त्याचा निर्णय लागेल त्यावेळेला त्यानंतर करण्यात येईल. परंतु अतिशय हा रस्ता आपण बघतोय की दीपक लोणारीपर्यंत हा रस्ता, त्यांच्या घरापर्यंत हा रस्ता अतिशय सुंदर झालेला आहे आणि गावामध्ये लोक या रस्त्याचं नाव पण घेतात की अतिशय चांगला रस्ता झालेला आहे. आणि आपण सगळ्यांनी बघितलं की हा रस्ता अतिशय क्वालिटीचा रस्ता झालेला आहे. त्यामुळे हे जे काही काम होणार आहे ते त्यांच्या कारकिर्दीत अतिशय चांगलं, सुंदर, टिकाऊ होणार आहे अशी आपल्या सर्वांना निश्चितपणे खात्री आहे. आणि त्यांनी केलेल्या या कामाबद्दल त्यांना आपल्या सर्वांच्या कॉलनीच्या वतीने मी धन्यवाद देतो. जय महाराष्ट्र.
अं, म्हणजे विशेष बाब मला इथे उल्लेखनीय बाब अशी सांगावीशी वाटते की आपले नगरपालिकेत काही रस्ते झालेले होते, परंतु कुणाल भाऊंनी पुढाकार घेऊन, नरेंद्र भाऊ असतील किंवा कुणाल भाऊ असतील, त्यांनी सगळं सर्व रस्ते केले. आणि आज हा जो मेन रस्ता आहे, जो पारेगाव रोड लगत, तो किशोर भाऊंनी अगदी म्हणजे मनावर घेऊन त्याचं काम पूर्ण केलेलं आहे. त्याची किंमत साधारणतः दीड कोटीची आहे. भाऊंचे आपले भाऊंनी फार मोठं मन केलेलं आहे आणि आपल्यावर खूप त्याची मोठी कृपादृष्टी आहे. तर आपल्या सर्व कॉलनीवासियांच्या वतीने मी दराडे कुटुंब कुटुंबियांचे शतशः आभार मानते.
अध्यक्ष.
आपल्या कॉलनीचा साठ रस्ता आपले माननीय आमदार किशोर भाऊ दराडे यांनी अतिशय त्यांच्या आमदारच्या काळामध्ये अतिशय सुंदर असं, कारण हे रखडलेलं काम होतं अनेक वर्षापासून. साधा तो दगडे दगडे आणि कॉन्क्रीट आपल्या डांबरीकरणाचा रस्ता झाला होता, परंतु तो अनेक वर्ष खड्डे पडून तो तसाच रखडलेला होता. परंतु किशोर भाऊंनी या त्यांच्या प्रयत्नातून दीड कोटी रुपये धरून हा आपल्याला अतिशय असा सुंदर रस्ता या ठिकाणी त्यांनी बनवला आहे आणि त्याची काम पण क्वालिटी केलेलं आहे. आज येवल्यात येवल्यात सर्वच ठिकाणी या रस्त्याचं नाव निघतं, म्हणून मी किशोर भाऊंचे आमच्या कॉलनीच्या वतीने त्यांचे आभार मानतो आणि असे भविष्यात जे जे काही आमच्याकडे काही कामं असतील तर ते त्यांनी पूर्ण करावे. आम्हाला खात्री आहे की ते नक्कीच पूर्ण करतील. मग ते ग्रामीण भागातला असो नाही तर शहरी भागातला असो, त्यांनी त्यांनी या चांगलाच पायंडा पाडलेला आहे. आणि तो अगदी येवले शहरात आपण जर इतर तालुक्याच्या ठिकाणी इतर गावात जर बघितले तर अगदी त्या शहराची परिस्थिती एकदम दयनीय वाईट आहे. परंतु आपल्या येवल्या शहराचे जवळजवळ मॅक्झिमम सगळेच रस्ते कॉन्क्रिटीकरणाचे आणि झालेले आहेत. मी किशोर भाऊंचे पुनश्च एक वार आभार मानतो आणि थांबतो. धन्यवाद.